नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या एकवीस सप्टेंबरला म्हणजेच रविवारी आलेली आहेत सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे आपल्या वंशजांना म्हणजेच आपल्या मुलाबाळांना आशीर्वाद देऊन पुन्हा पृथ्वीवरून पितृलोकांमध्ये जात असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी श्राद्ध, पिंडदान, नैवेद्य यासारखे महत्त्वाचे विधी केले जातात. तसेच या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितरांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, पितृदोष दूर होण्यासाठी काही उपायसुद्धा केले जातात आणि म्हणून आपल्याला या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी दही भाताचे अत्यंत प्रभावी असे पाच उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने पितृ तृप्त होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतील आणि तुमच्या कुटुंबाची प्रगती होईल. तर असे हे दही भाताचे उपाय कसे करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती एका व्हिडिओद्वारे मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी या व्हिडिओखाली जो छोटा त्रिकोण दिसत आहे त्यावरती क्लिक करा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.